आ? बाजा बंद. बघा सर, विद्यार्थी गरिबाची हात जोडून नंबर विनंती आहे की डाव फार खतऱ्याचा आहे की डाव कसा होतो कसा नाही इतकी परीक्षा करा. आहा, जगा जगा ते आहा सरस वाजा टाळी वाजा, टाळी वाजा, जोरदार टाळी वाजली पाहिजे सर. आहा, ऐका बघा सर, झाडावर येतो आपण, झाडावर येतो, झाडाचा पान किंवा फाटी आपल्या हातामध्ये येऊ द्या तर जीवाला आधार भेटतो. हे बिनादारी तमाशा आहे. लाकूड हाताला बांधलेलं नाही किंवा पायाला बांधलेलं नाहीये किंवा जमिनीमध्ये ते लाकूड मी काय पुरून ठेवलेलं नाहीये. कलाकार सर बसलेले आहेत, विद्यार्थी बसलेले आहेत, एका तरी नमस्कार करायचा आणि घोडा जाऊ द्यायचा. ऐका बघा सर, की चांगल्या चांगल्या जागाला माझा कार्यक्रम असतो, मोठे मोठे ठिकाणाला, की माझा पहिला कार्यक्रम वडगाव म्हणून नावे गावात आता घाटाच्या वर, तिथे माझा कार्यक्रम झाला हायस्कूलमध्ये. तिथल्या शाळातर्फे आणि शिक्षकतर्फे आपल्या वडगावचे अकरा हजार एक रुपयाची मला बक्षीस झालेली आहे. तिथून दादा लिंबोडी फाटा, तिथे मी माझा कार्यक्रम झाला दादा, तर शिक्षक तर्फे आणि विद्यार्थी तिथे सात हजार सातशे सत्तर रुपये झालेले आहेत. आणि तिसरा कार्यक्रम तुमच्या इथं आलेला आहे. कलाकार, तुला सोपा डाव दाखवतो, एक सोपी नक्कल दाखवतो.
एका हातात नमस्कार घेतलं का? आता तुला सोपं डाव कोणता आहे की आपल्या भागात पिक्चर, नाटक, तमाशा भरपूरशी नाद आहे. एक काडी माझ्यापाशी द्या, एक एक काडीवर दोन्ही पाय ठेवा. सहावारी साडी बंबईमध्ये घेतलेली, पण साडी कुणाची येड्या तुम्हाला माहित आहे का? माधुरी डुचकीची. आणि मी बोलण्याची सर्व हे माधुरी डुचकीची साडी तेनून तुम्ही नाचका मानता, तर आपला कादर खान बसलेला आहे, ते एकदम हलकी एक नंबरच वाजणार. हा? अरे ऐक तुझी आईची म्हातारी मेली येड्या, समजा दिवस असा उभा राहशील, आता खाली उतर.
अरे राहू दे, चार वाजता.
अरे नाही नाही येड्या, दमाना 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 खाली उतर. दुसरं डाव घ्यायचं आपल्याला. ऐक.